नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. श्रावणाआधीच दिवाळीचा उत्सव साजरा केला जावा अशी सलग तिसरी आणि थेट अर्धा टक्क्याची व्याजदर कपात रिझर्व्ह बँकेने शुक्रवारी केली आहे. महागाई नरमलेली राहणे अपेक्षित असतानाच अर्थव्यवस्थेच्या वाढीला दिला गेलेला हा बूस्टर डोसच आहे. सर्वसामान्य कर्जदारांसाठी इच्छित सुपरिणामांची हमी देणाऱ्या या निर्णयाने केंद्र सरकारलाही सूचक इशारा दिला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेच्या संभाव्य युतीच्या चर्चेचे घोंगडे भिजत पडलेले असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शुक्रवारी जनतेच्या मनात आहे ते होईल असं विधान केलंय. शहरात पार्किंगची व्यवस्था होत नाहीये तोपर्यंत दंडात्मक कारवाई करू नये अशी मागणी करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे शुक्रवारी महापालिकेसमोर आंदोलन करून पैसे पाहिजे का असे म्हणत पाचशेच्या बनावट नोटा उधळण्यात आल्या. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय परीक्षा मंडळाला नीट पीजी दोन हजार पंचवीस परीक्षा तीन ऑगस्ट रोजी एकाच सत्रात घेण्यास शुक्रवारी परवानगी दिली आहे. न्यायाधीश प्रशांत कुमार मिश्रा आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाने प्रारंभीच्या सुनावणीत मंडळाने परीक्षा घेण्यासाठी मागितलेल्या दोन महिन्यांपेक्षा अधिकच्या कालावधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तसंच परीक्षा घेण्यासाठी आणखी वेळ दिला जाणार नसल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. पक्के घर मिळेल अशी घोषणा केंद्र सरकारने दोन हजार चौदा मध्ये केली. त्यानुसार त्यावेळेच्या लाभार्थींना घरकुले मिळाली आणि राहिलेल्यांच्या याद्यांना आता मंजुरी देण्यात आली आहे. तरी देखील सध्या सुरू असलेल्या सर्वेक्षणात राज्यातील चौतीस लाख पाच हजार तीनशे ऐंशी कुटुंबे अजूनही बेघर किंवा त्यांना पक्की घरे नसल्याची बाब समोर आली आहे. हा सर्वे अठरा जून पर्यंत चालणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन दहा जून रोजी पुण्यात साजरा होत असताना पक्षासमोरील काही गंभीर प्रकरणावर मोठा निर्णय घेण्याची तयारी सुरू आहे. बीड जिल्हा युनिटचे बरखास्तीकरण, पुणे शहर युनिटचे माजी अध्यक्ष दीपक मानकर यांचा राजीनामा आणि राजेंद्र हगवणे यांचे निष्कासन यासारख्या मुद्द्यांवर पक्षात चर्चा होणार आहे. भारतात ज्या बिस्किटाची किंमत फक्त पाच रुपये आहे तेच बिस्किट पश्चिम आशियातील गाझामध्ये ऐंशी रुपयांना विकलं जातंय. सोशल मीडियावर एका मुलीच्या बापानं याबाबत केलेली पोस्ट व्हायरल झाली आहे. मुलीसोबतचे फोटोही यात पोस्ट करण्यात आले. त्यात म्हटलंय की बराच वेळ वाट बघितल्यानंतर शेवटी मुलीला आवडतं बिस्किट मिळालं. शिवराज्याभिषेक सोहळा लंडनमध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातील लिंबी येथील धीरज सिंह रवींद्र तौर यांनी स्थापन केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज युथ असोसिएशनने यासाठी पुढाकार घेतला होता. विशाळगडावर कुर्बानीसाठी उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांनुसार परवानगी देण्यात आली आहे. गडावरील रहिवाशांना कुर्बानीसाठी जागा आणि वेळ ठरवून दिली असून तेथे सीसीटीव्हीची नजर राहणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी गडावर तसेच पायथ्याला कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केल्याची माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे.
महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अदानी महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेत तिसऱ्या दिवशी चौथ्या लढतीत आरती केदार तीन दहा, मुक्ता मगरे दोन सतरा, शरयू कुलकर्णी दोन तेहतीस यांनी केलेल्या सुरेख गोलंदाजीसह तेजल हसबनीस नाबाद त्रेचाळीस धावा, ईश्वरी अवसरे सदतीस धावा यांनी केलेल्या खेळीच्या जोरावर सोलापूर स्मॅशर्स संघाने रत्नागिरी जेट्स संघाचा आठ गडी राखून पराभव करत पहिला विजय नोंदवलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.